नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाचा जीव वाचवण्यासाठी मंजिरीने आता रायाच्या शरीरातल्या गोळ्या काढण्याचा निर्णय घेतलेला असतो. आता प्रशांत दाजीने सांगितल्याप्रमाणे मंजिरीने एक चाकू घेतलेला असतो. तो दिव्यावरती अतिशय लाल होईपर्यंत तापवलेला असतो. मंजिरी आता त्या चाकूकडे बघू लागते. आता रायाचा जीव वाचवण्यासाठी तिने हिंमत दाखवून आता त्या चाकूने रायाच्या शरीरातल्या गोळ्या काढण्याचा प्रयत्न सुरू केलेला असतो. रायाला मात्र त्रास व्हायला सुरुवात होतो. राया आता ओरडू लागतो, मिसफायरचा हात पकडू लागतो. पण मंजिरी आता रायाच्या चेहऱ्यावरनं हात फिरवत म्हणू लागते, राया थोडा वेळ धीर धर, ही तुझी मंजिरी तुला काही होऊ देणार नाही, तुला वाचवण्यासाठी हे सगळं करावंच लागेल राया, असे म्हणून आता मंजिरीने इथे आपली हिंमत दाखवून आता रायाच्या छातीतली एक गोळी काढलेली असते. आता मात्र मंजिरीला खूपच बरं वाटतं, मात्र त्या जखमेतनं रक्त निघत असतं. मंजिरी मात्र आता ती जखम अशी झाकून ठेवते. त्याच वेळेस आता मंजिरीने अजून एकदा चाकू तापवलेला असतो, कारण अजून एक गोळी असते ती काढायची असते. राया मात्र मिसफायरचा हात पकडत असतो, कारण त्याला त्रास होत असतो. मंजिरी मात्र आता रायाचा हात दाबून धरते आणि चाकूने आता ती गोळी काढू लागते, कारण काही करून या गोळ्या रायाच्या शरीरातनं बाहेर काढणं खूप गरजेचं असतं. आता मात्र मंजिरीने दोनही गोळ्या आता रायाच्या शरीरातनं बाहेर काढलेल्या असतात. आता मंजिरी लगेच विठुरायाकडे हात जोडतच प्रार्थना करू लागते. तर इकडे जय आणि निक्कीने हवालदार सानपला रायाचा नंबर दिलेला असतो. आता हवालदार सानपने तो नंबर ट्रेस केलेला असतो आणि त्याचे लोकेशन आता इथे निक्की आणि जयला पाठवलेलं असतं. आता त्या लोकेशनवरती जय आणि निक्की पोचलेले असतात खरी, पण तिकडे कोणी दिसत नाही. तेव्हा लगेच आता जय हवालदार सानपला फोन करतो आणि म्हणू लागतो, कुठे आहे? अरे तू जे लोकेशन पाठवलं आहे तिकडे कोणीच दिसत नाही आहे, कुठे आहे? कुठे ट्रेस केलं आहे तू? त्यावर लगेच हवालदार सानप म्हणू लागतो, सर तुम्ही अजून 4 पावलं पुढे जा, तिथेच त्या लोकेशन आहे, तेच लोकेशन सांगते इकडे, जा पटकन पुढे. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बावळट, अरे 4 पावलं काय, इथून पुढे 40 पावलंसुद्धा कुत्रं दिसत नाही आहे आणि तू काय सांगतोय इथे कोणीच नाही. तेव्हा हवालदार सानप म्हणू लागतो, जय सर हो तेच लोकेशन दाखवलं जातं आहे, तिथेच आजूबाजूला बघा बरं, मोबाईल कुठेतरी असेल कदाचित. आता मात्र लगेच निक्की म्हणू लागते, काय झालं जय? त्याच वेळी जय म्हणू लागतो, मोबाईल शोध, रायाचा मोबाईल दिसतोय की बघ कुठे. आता निक्की आणि जय आजूबाजूला मोबाईल शोधू लागतात. तर बरोबर आता एका झाडाच्या खोडाजवळ आता रायाचा मोबाईल पडलेला असतो. आता मात्र जय पटकन तो मोबाईल उचलतो आणि निक्कीला म्हणू लागतो, निक्की हे बघ रायाचा मोबाईल सापडला. त्याच वेळेस आता मंजिरीने इथे मोबाईल कसा टाकला हे काही क्षण आठवले जातात. आता मंजिरी लगेच मनाशीच विचार करू लागते, जय आपल्या घरी, त्याला कळलं की मी रायाच्या मोबाईलवरनं घरी फोन केला आहे, म्हणजे जय नक्की हा नंबर ट्रेस करणार आणि आमचा शोध घेत आमच्याजवळ पोहोचणार. नाही नाही नाही, याआधी मला हा मोबाईल आमच्यापासून दूर ठेवावा लागेल, असे म्हणत मंजिरीने तो मोबाईल त्या झाडाजवळ टाकलेला असतो. आता मात्र जय लगेच निक्कीला म्हणू लागतो, निक्की, मंजिरी अति हुशार निघाली. तिला माहिती होतं आपण हा नंबर ट्रेस करणार आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणार, म्हणून तिने हा मोबाईल इकडेच फेकून दिला आहे. पण काही करून आपल्याला राया आणि मंजिरीला शोधायचं आहे निक्की, ते पण लगेचच्या लगेच. तेव्हा निक्की म्हणू लागते, पण जय कुठे गेले असतील, ते सापडत कसे नाही आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की एक गोष्ट लक्षात ठेव, हे तीन रस्ते दिसत आहेत ना तुला, आता हा रस्ता मंजिरीच्या घरी जातो, मंजिरी तिकडे नाही आहे. आणि हा रस्ता मार्केटकडे जातो, जिकडून मंजिरी आणि राया इकडे पोहोचलेले, म्हणजे आपण त्यांना तिकडे गोळी मारलेली ना, ते त्या रस्त्याला पुन्हा जाणार नाही. आणि हा तिसरा रस्ता हा कुठे जातोय? देवळाकडे. म्हणजे मंजिरी आणि राया याच रस्त्याने गेले असणार आहे, नक्की देवळात असणार आहे ते. चल निक्की, असे म्हणून जय आणि निक्की धावतच आता देवळाकडे निघालेले असतात. तोपर्यंत आता इथे प्रशांत दाजी मंजिरीच्या मदतीसाठी मंजिरीपर्यंत पोहोचलेले असतात. आता मात्र जय मंदिरात येतो, गुरुजी आणि बरेच काही लोक आता विठुरायाच्या मंदिरात पूजेसाठी जमलेले असतात. आरती झालेली असते, सगळेजण विठुरायाचं दर्शन घेत असतात. त्याच वेळेस आता जय आणि निक्की पिसाळ्या कुत्र्यासारखे भडकूनच तिकडे पोहोचलेले असतात. तेव्हा लगेच जय आता सगळ्यांना बंदूक दाखवून म्हणू लागतो, ए जागेवरनं कोणी हलायचं नाही, जर कोणी हललं ना त्याला गोळी घालेल, अजिबात कोणी हलायचं नाही. त्याच वेळेस जय आता पुजारी काकांचा गळा पकडतो आणि म्हणू लागतो, ए पुजारी लवकरात लवकर सांग राया मंजिरी कुठे, इकडेच आहेत ना ते, लवकर खरं खरं सांगा. तेव्हा पुजारी काका म्हणू लागतात, जय काय बोलतोय तू, अरे मला खरंच माहिती नाही राया मंजिरी कुठे. तेव्हा जय म्हणू लागते, ए खोटं बोलू नको हा, तुला नाही विचारू तर मग कुणाला, या तुझ्या पांडुरंगाला विचारू का, तो सांगेल का मला राया मंजिरी कुठे, लवकरात लवकर सांगा, खरं खरं बोल. त्यावर लगेच पुजारी काका म्हणू लागतात, राया मंजिरी कुठे, मी खरंच नाही बघितलं त्यांना, ते इकडे नाही आले. तेव्हा जय लागते, खोटं जर बोलला ना बघा इथेच गाडेन तुला, एकेकाला सांगून ठेवतो, ज्याला कुणाला राया मंजिरीबद्दल माहिती आहे ना त्याने लवकरात लवकर सांगायचं. तेव्हा सगळेजण म्हणू लागतात, नाही आम्हाला काही माहिती नाही आहे. त्यावर लगेच जय लागतो, कुणालाच माहिती नाही आहे, मग कसं कुठे गेला राया आणि मंजिरी, मग काय या पांडुरंगाने लपवलं त्यांना. आता मात्र लगेच जय पांडुरंगावरती अशी बंदूक रोखतो आणि म्हणू लागते, ए बोल आता लवकरात लवकर बोल, कुठे लपवलंय तू त्या राया आणि मंजिरीला, तुझे भक्त आहे ना ते.
मग आकाशात नेलंय की जमिनीत गाडलंय? लवकरात लवकर बोल, घडाघडा बोला, लवकरात लवकर सांग राया मंजिरी कुठे? तू जरी तुझ्या पदराआड त्यांना लपवलं असेल ना तरी हा जय आज त्या रायाला सोडणार नाही. तो राया आज मरणार म्हणजे मरणार. मगाशीच जर 2 ऐवजी 3 गोळ्या घातल्या असताना तर तो राया संपला असता. ए बघत काय बसलाय माझ्याकडे? अरे बोल ना, कुठे लपवलंय त्यांना? हे बघ, तू किती तुझ्या पदराआड त्यांना लपवण्याचा प्रयत्न कर, पण आज या रायाला मी जिवंत सोडणार नाही. आता मात्र खाली तळघरात मंजिरी आणि प्रशांत दाजींना हे सगळं जयचं बोलणं ऐकू येत असतं. आता मात्र मंजिरी प्रशांत घाबरलेले असतात. जय आणि सगळेजण खाली आले तर, निक्की आणि जयला आपला पत्ता लागला तर आता काय करायचं काय नाही, त्या दोघांनाही सुचत नसतं. दोघेही घाबरलेले असतात. तेव्हा लगेच आता जय लागतो, ए विठुराया, अरे बोल ना, कुठे तुझा तो राया आणि ती मंजिरी? हे बघ, तू कितीही लपवण्याचा प्रयत्न कर, पण आज हा जय घोरपडे त्या रायाला सोडणार नाही. आज त्या रायाचा अंत्यविधी होणार, त्याला मी मारणार. चल मी तुला चॅलेंज देतो, तुला वाचवायचं आहे ना त्यांना, तुला जिथे लपवायचं तिथे लपव, पण हा जय त्यांना शोधणार आणि त्या रायाला संपवणार. चल घे माझं चॅलेंज, तू वाचून दाखव तुझ्या राया आणि मंजिरीला आज. असं चॅलेंज आता पांडुरंगांना इथे जयने दिलेलं असतं. आता मात्र इकडे मंजिरी घाबरते. तेव्हा ती प्रशांत दाजींना म्हणू लागते, दाजी अहो जय निक्की इकडे पोहोचलेत, खूप भडकलेत ते, ते इकडे खाली तर येणार नाही ना, मला खूप भीती वाटते. आता मात्र लगेच प्रशांत खिडकीतनं हळूच डोकावून बघू लागतो, कोणी इकडे येतंय की काय. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, नाही मंजिरी, कोणीच इकडे येत नाही. त्याच वेळेस इकडे आता निक्की आणि जय सगळ्या लोकांना बंदूक दाखवून धाक दाखवून विचारण्याचा प्रयत्न करत असतात, पण कुणाला राया मंजिरीबद्दल काहीच माहिती नसतं. दोघेही आता पिसाळलेल्या कुत्र्यासारखे झाले असतात. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, मंजिरी अगं दोघे तर खूपच भडकले, तर आता काय करतील काही सांगता येत नाही, ते जर इकडे पोहोचले तर खूप अवघड होऊन जाईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दाजी अहो हळूच बोला, त्या दोघांनी जर आपलं बोलणं ऐकलं ना तर त्यांना आपण इकडे असल्याचा संशय नक्कीच येईल, त्यामुळे प्लीज आपल्याला त्या दोघांना इकडे पोचू द्यायचं नाही आहे, कारण राया ठीक होणं खूप गरजेचं आहे. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, ठीक आहे मंजिरी, आपण बघूया, ते गेले की लगेच मी सामग्री वाटायला घेतो आणि लगेच लेप बनवतो. आता मात्र प्रशांत खिडकीतनं डोकावून बघत असतो. त्याच वेळी आता जय सगळ्यांना धमकावतो, ज्याला कुणाला रायाबद्दल काही कळलं ना लगेच मला कळवायचं, नाहीतर एक एकाची गय केली जाणार नाही, सोडणार नाही मी, असे म्हणून आता जय आणि निक्कीचा आवाज बंद होताच प्रशांत म्हणू लागतो, मंजिरी कदाचित ते लोक गेलेत वाटतं, अगं इकडे कोणीच दिसत नाही आणि आवाजही ऐकू येत नाही. मंजिरी तू मिठाच्या पट्ट्या चालूच ठेव, कसं आहे ना रायाचा ताप उतरणं खूप गरजेचं आहे, तोपर्यंत मी ही सामग्री वाटून लेप बनवतो, म्हणजे लेप लावल्यानंतर त्या जखमा भरायला सुरुवात होतील. तेव्हा मंजिरी लागतं, ठीक आहे प्रशांत दाजी. प्रशांत आता तिथेच एक दगड असतो, त्या दगडावरती आता ते झाडपाल्याची सामग्री मिळून आता लेप बनवत असतो. त्याच वेळेस मंजिरी आता रायाला मिठाच्या पट्ट्या लावत असते.
तेव्हा ती रडतच म्हणू लागते, प्रशांतदाजी अहो बघा ना, रायाचा ताप वाढतच चाललाय, ताप कमीच होत नाही, काय करायचंय आता? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, रायाचा ताप उतरणं खूप गरजेचं आहे. जर त्याचा ताप उतरला नाही तर त्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे मंजिरी तू मिठाच्या पट्ट्या करत राहा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण आपण एखाद्या डॉक्टरला इकडे आणलं असतं तर तुम्ही नाही म्हणताय. आपण डॉक्टरकडे घेऊन जाऊ शकत नाही, रायाला इथनं बाहेर काढू शकत नाही आणि कुणाला इकडे बोलावू शकत नाही. पण रायाचा जीव वाचवणं खूप गरजेचं आहे हो, त्याचा ताप उतरणं गरजेचं आहे. प्रशांतदाजी काय करायचं आहे? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, तू काळजी करू नको, मी लवकरात लवकर हा लेप बनवतोय ना, हा लेप लावला की त्याला बरं वाटेल, तोपर्यंत तू मिठाच्या पट्ट्या चालू ठेव. आता प्रशांतदाजींनी तो लेप बनवायला घेतलेला असतो. तर इकडे आता घोरपडे आणि निक्की मंदिरात सगळ्यांना धमकावत असतानाच आता एक हवालदार पळतच तिकडे येतो आणि म्हणू लागतो, जय सर, जय सर, अहो गावाबाहेर आजूबाजूला जे धर्मशाळा हॉस्पिटल असतात ना ते सगळे चेक केले, पण राया मंजिरी कुठेही नाही आहे. आपल्या गावातले हॉस्पिटलही चेक केले, मुर्दा रूम सगळं काही चेक केले, पण राया मंजिरीचा कुठेही तपास नाही आहे, कुठेच दिसले नाही ते. आणि अख्खं जंगल छानबीन मारलं आहे, सगळ्या जंगलात शोधले, पण तरीही ते दोघे सापडले नाही. म्हणजे ते दोघे या गावातच असणार आहे. तेव्हा लगेच आता जय लागतो, काय आजूबाजूच्या गावात नाही, कुठेच नाही, मग ही मंजिरी नेमकं रायाला घेऊन गेली कुठे? हा प्रश्न आता जय आणि निक्कीसमोर उभा असतो. आता जय आणि निक्की तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे प्रशांत दाजींनी लेप बनवलेला असतो. तेव्हा लगेच आता ते लेप एका पानावरती काढतात आणि मंजिरीजवळ जातात आणि म्हणू लागतात, मंजिरी हे घे, हा लेप तू रायाला सतत लावत राहा. हे बघ, तोपर्यंत शेजारच्या गावातच माझ्या ओळखीचे एक वैद्य आहेत, ते आणखीन एक लेपाची सामग्री देणार आहेत, नाहीतर मी त्यांनाच इकडे घेऊन येतो. कसं आहे ना, रायाला जर त्यांनी आणखीन काही औषधं दिली तर राया लवकरात लवकर बरा होईल. कसं आहे, आपण त्याला इकडनं कुठे घेऊनही जाऊ शकत नाही, त्यामुळे मी लवकर त्या वैद्यांना घेऊन येतो किंवा त्यांच्याकडनं औषध तरी आणतो. तेव्हा मंजिरी म्हणते, पण दाजी अहो तोपर्यंत मी इकडे एकटी कशी राहू? नाही नाही, आपण रायाला घरी नेऊ शकत नाही, मी एकटी नाही थांबू शकत, एकतर रायाचा तापही उतरत नाही, मी काय करू दाजी? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, तू मिठाच्या पट्ट्या लावत राहा आणि हा लेप लावत राहा. जेव्हा तुला वाटेल हा लेप सुकल्यासारखा झालाय तर पुन्हा दुसरा लेप लावायचा. सारखा लेप लावला की राहायला बरं वाटेल. हे बघ, तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, मी संध्याकाळपर्यंत पुन्हा येतो दुसरं औषध घेऊन, म्हणजे राहायला बरं वाटेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण दाजी अहो मी एकटी कशी थांबू, मला खूप भीती वाटते हो, जय आणि निक्की इकडे पोचले तर? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, मंजिरी अगं तू पांडुरंगाच्या पायाशी, तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दाजी अहो कशी काळजी करू नको, अहो रायाला आपण घरी नेऊ शकत नाही, हॉस्पिटलला नेऊ शकत नाही, कोणी डॉक्टर इकडे आणू शकत नाही, मी इथनं कुठे जाऊ शकत नाही आणि रायाचा ताप उतरत नाही, मी काय करू जर लईच ताप वाढला तर?
कशी काळजी करू नको दाजी. तेव्हा प्रशांत दाजी म्हणू लागतात, मंजिरी तुझा तुझ्या विठू माऊलीवरती भरोसा आहे की नाही एवढंच सांग. आता मंजिरी हो म्हणू लागते. त्याच वेळेस दाजी म्हणू लागतात, मग मंजिरी अगं तू त्याच्या चरणाशी, रायाला काही होणार नाही, तुझ्या विठू माऊलीवरती भरोसा ठेव. जयच्या तावडीतनं तुझा विठू माऊली नक्की रायाला वाचवणार, त्याला काही होऊ देणार नाही. त्यामुळे तू लेप आणि पट्ट्या करत राहा, मी तोपर्यंत वैद्यांना घेऊन येतोच. असे म्हणून आता लपत छपत प्रशांत मंदिराच्या त्या तळघरातनं बाहेर निघलेला असतो. आता प्रशांतने शाल अशी तोंडावरती झाकून घेतलेली असते, म्हणजे कोणी त्याला ओळखणार नाही. असे लपत छपत आता गावाबाहेर कसा तरी प्रशांत निघालेला असतो. त्याच वेळेस आता प्रशांत ती शाल अशी खाली ओढतो आणि म्हणू लागतो, बरं झालं एकदाचा गावाबाहेर निघालो ना, मग काही टेन्शन नाही. आता मी पटकन वैद्यांकडे जातो आणि औषध घेऊन येतो. असे म्हणून आता प्रशांत निघालेले असताना समोर आता निक्की आणि जय उभे असतात. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, जावई बापू कुठे निघालात एवढ्या पहाटे पहाटे? आता मात्र प्रशांत निक्की आणि जयला समोर बघताच घाबरतो, त्याला धक्काच बसतो. त्याच वेळेस जय लगेच म्हणू लागतो, जावई बापू या या, अहो एवढ्या रात्री कुठे चाललाय तुम्ही? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, ते ना माझं एक काम होतं ना म्हणून निघालो होतो. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का जावई बापू, अहो पण हा रस्ता तर गावाबाहेर जातोय, तुमची सासूरवाडी तर या रस्त्याला आहे ना इकडे गावात, मग इकडे कुठे चाललाय तुम्ही? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, मला माहिती आहे जय माझी सासूरवाडी कुठे, पण ना माझं काम आहे, मला चहाच्या टपरीवरती चहा प्यायचा आहे आणि मग मला स्टेशनवरती जाऊन बस पकडायची, मला जायचं आहे ना, म्हणून नाही गेलो सासूरवाडीला. तसंही एवढं पहाटे सगळेजण झोपले असणार ना, कशाला दरवाजा वाजत बसायचं, म्हणून मग नाही गेलो. तेव्हा जय म्हणू लागतो, हो अगदी बरोबर, चहाची वेळ झाली, पहाटेचे 4 वाजलेत ना, मग चहा प्यायलाच पाहिजे. चला चला जावई बापू, मलाही चहा घ्यायचा आहे, आपण दोघे मिळून चहा पिऊया. असे म्हणून जय आता लगेच प्रशांतला चहाच्या टपरीवरती घेऊन येतो आणि ते चहावाल्या काकांना म्हणू लागतो, 2 कप द्या. आता मात्र जय निक्कीला विचारतो, निक्की तुला घ्यायचा आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही नाही अजिबात नाही घ्यायचा. तेव्हा लगेच आता जय प्रशांतला एक चहाचा कप देतो आणि स्वतः एक कप घेतो. आता मात्र लगेच जय आपल्या खिशातनं बंदूक काढतो आणि अशी खाली ठेवतो. आता प्रशांत मात्र घाबरलेला असतो, कारण निक्की आणि जय आपल्याला नक्की धमकवणार, बंदूक दाखवणार ही भीती त्याला वाटू लागते. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, प्रशांतदाजी तुम्हाला माहिती आहे या पंढरपुरात आजकाल काय घडतंय ते? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, नाही काय घडतंय? तेव्हा जय म्हणू लागतो, सांगतो मी, निक्की सांगू का सगळं? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो हो सांगून टाक. आता मात्र कसं रायाला जय आणि निक्कीने 2 गोळ्या मारल्या, मंजिरी त्याला घेऊन पळाली, हे सगळं काही जय सांगू लागतो. आता मात्र प्रशांत म्हणू लागतो, काय म्हणजे रायाला 2 गोळ्या लागल्यात, पण आता कुठे राया मंजिरी? तेव्हा जय म्हणू लागतो, दाजी अहो आम्ही तेच विचारतोय, कुठे राया मंजिरी? तुम्ही त्यांच्याच मदतीला गेला होतात ना?
तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, नाही, मला तर खरंच हे काही माहिती नव्हतं, मी तर त्यांच्या घरी गेलो नव्हतो, मला कशी कल्पना असणार, मला तर हे तुमच्याकडनं कळलं आहे ना, आणि हे ऐकून मला मोठा शॉक लागला आहे. त्याच वेळेस आता निक्की लगेच प्रशांतचा गळा आवळते आणि लागते, तुला सगळं काही माहिती आहे, लवकरात लवकर खरं सांग, कुठे राया मंजिरी, लवकरात लवकर सांगा असे म्हणून आता लगेच पटकन निक्की ती बंदूक पकडते आणि लगेच आता प्रशांतच्या छातीवरती अशी रोखते आणि लागते, ए खरं खरं बोला नाहीतर इथेच ठोकेन, त्या राया आणि मंजिरीचा जीव वाचवायला जर गेला ना तुझा जीव गमावशीला, त्यामुळे खरं खरं बोल, राया मंजिरी कुठे, लवकरात लवकर सांग, तुला सगळं माहिती आहे ह्या मला कळलं या. तेव्हा प्रशांत लागतो, मला काही माहिती नाही आहे. त्याच वेळेस जय निक्कीच्या हातनं बंदूक हिसकावतो आणि लागतो, निक्की मी सांगितलं ना जावई बापूंना घाबरवू नको, अगं ते घाबरतील, त्यांना खरंच काही माहिती नसेल आणि जर त्यांना माहिती असतं ना तर त्यांनी मला सांगितलं असतं, जर तसं नाही केलं तर हा जय काय काय करू शकतो हे त्यांना चांगलंच माहिती. अगं ते आपल्या बाजूचे आहेत, आपल्या पार्टीचे आहेत, ते असं धमकावू नको त्यांना, हो की नाही प्रशांतदाजी? त्यामुळे खरं खरं सांगा नाहीतर या जयशी गाठ्या. तेव्हा प्रशांत लागतो, खरंच मला माहिती नाही आहे. तेव्हा जय लागतो, ठीक आहे मग नाही माहिती, पण जर राया मंजिरीबद्दल काही कळलं तर मला नक्की कळवा, जाऊ शकता तुम्ही. आता लगेच घाबरलेला प्रशांत तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस निक्की येऊ लागते, जय अरे वेडा झालायस का तू, कशाला जाऊ दिलं त्या प्रशांतला, त्याला माहिती आहे सगळं राया मंजिरी कुठे, त्याला जर 4 फटके मारले असते ना तर तो घडाघडा बोलला असता. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो ना, त्याला माहिती आहे ना हेही मला कळलंय, म्हणून तर त्याला सोडलंय, त्याच्या मागावरती माणसं ठेव, आपल्याला तोच राया मंजिरीपर्यंत घेऊन जाईल. आता मात्र निक्की आणि जय एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे आता मंजिरीने रायाला लेप लावलेला असतो. आता मंजिरी मात्र रायाला मिठाच्या पट्ट्याही करत असते, रायाच्या चेहऱ्याकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस मंजिरी रायाचा हात हातात घेते आणि असं आपल्या तोंडाला लावत आता रडू लागते. आता मंजिरीला पाठीमागची काही क्षण आठवतात. रायाने कसा मिसफायरचा हात हातात घेतलेला असतो आणि तिला सांगितलेलं असतं, मिसफायर मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत गं, मरेल हा राया तुझ्याशिवाय. हे सगळे क्षण मंजिरीला आठवत असतात. कसं राया मंजिरीची मैत्री असते, रायाचं किती प्रेम असतं मंजिरीवरती, पण ते स्वीकारायला मंजिरी तयार नसते. रायाने तिचा हात आपल्या आईच्या हातात देऊन ही तुझी होणारी सून आहे अशी ओळख करून दिलेली असते. हे सगळे क्षण आठवताच मंजिरी मात्र रडू लागते आणि आता लगेच रायाचा हात खाली ठेवते आणि पुन्हा लेप लावू लागते. आता मंजिरी तिथेच रायाच्या हातावरती डोकं ठेवून पडलेली असते. ती राया कधी बरा होईल याचा विचार करत असते, रडत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे मंजिरी आता देवाकडे प्रार्थना करत असते, रायाला काही करून तुला बरं करावं लागेल, कारण रायाचा ताप खूपच वाढलेला असतो, तो कसं तरी करत असतो. आता मात्र मंजिरी विठुरायाला म्हणू लागते, विठुराया आज तुला तुझ्या भक्ताला वाचवावंच लागेल. त्याच वेळेस आता विठुरायाच्या गळ्यात जे तुळशीची हार असतो ना तो हार खाली पडतो. आता रायाने इकडे डोळे उघडलेले असतात. तेवढं जय आणि निक्कीने मात्र रायाला शोधलेलं असतं.
जय आणि निक्की इकडे विठुरायाच्या तळघरात आलेले असतात. आता मात्र मंजिरी खूप घाबरते. राया आता डोळे उघडून आता घोरपडे आणि निक्कीकडे बघत असतो. त्याच वेळेस निक्की लगेच मंजिरीला पकडते आणि जय म्हणू लागते, राया तू वाचू शकत नाही हा, आज तू मरणार म्हणजे मरणार. पण मात्र आता लगेच जय आपली बंदूक काढतो आणि रायाला गोळी मारू लागतो. पण त्याच वेळेस आता विठुराया राया आणि मंजिरीला कसं वाचवणार, कसा विठुरायाचा चमत्कार होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.